नाही, मुख्यमंत्री असं म्हणाले होते की 3 दिवसामध्ये याबाबतचा कारवाई आहे ती आम्ही करू, पण आज 20 दिवस झालेले आहेत, कोणती ठोस कारवाई आहे ती कुठेही झालेली दिसत नाहीये. भिसे कुटुंबीय हतबल झालेलं आहे की एकीकडे त्यांना सोशल मीडियावर ट्रोल केले जाते आणि त्यांच्या बाजूनं, सरकारच्या बाजूने कुणीही बोलताना दिसत नाही.
प्रत्येक वेळी सरकार लागत नाही, आम्ही सक्षम आहोत आणि मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. मीडिया ताकदीने सत्याच्या बाजूने उभा आहे आणि आम्ही सगळे माणुसकी, ह्याच्यात कुठलाही पक्षाचा विषयच नाही. माणुसकीच्या नात्याने आपल्याला ही लढाई लढायची आहे. त्याच्यामुळे सरकारने कुठलाही निर्णय घेतला तर सत्य जे आहे हे सरकार लपवू शकत नाही. 5 तास ती महिला तिथे होती का? होती. तिला ब्लिडिंग होत होतं का? होतं. माणुसकीच्या नात्याने तिला टेबलवर घेऊन तिला ड्रीप लावून जे काय आहे ते करायला हवं होतं का? तर हवं होतं. 10 लाख रुपये मागणं योग्य होतं का? अर्थातच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी एकदा समोर आल्यानंतर बाकीचा विषय राहतच नाही. आणि मी एकटी नाही, प्रशांत दादा एकटे नाही, तुम्ही सगळे त्यांच्या घरी जाऊन आलाय, तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स पाहिलेले आहेत. त्यामुळे धक्कादायक आहे की इतकं असंवेदनशील सरकार, एका महाराष्ट्राची लेकीची हत्या होते आणि त्या हत्यारांच्या बाजूने हे सरकार उभं राहतंय, हे धक्कादायक आहे आणि अतिशय दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार आहे.